नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन लवकरच पन्नास हजार पदाची मेगा भरतीचं नियोजन करत आहे. मित्रांनो, प्रशासकीय पातळीवर वेगाने हालचालीसुद्धा चालू आहेत, त्यामुळे लवकरच याच्या जाहिराती बघावयास मिळतील. आ विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी महाराष्ट्र शासनाची संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करायचं नियोजन आहे. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, पावलंसुद्धा गव्हर्नमेंटने उचललेले आहेत. मित्रांनो, आता कोणत्या पुढच्या विभागामध्ये जाहिराती येणार याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं कोषागार विभाग, अन्न व नागरी पुरवठा विभाग, त्याच्यानंतर प्रदूषण विभाग, संपूर्ण महानगरपालिका, त्याच्यानंतर मित्रांनो नगर परिषद, नगरपालिका यांच्यासुद्धा जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. आणि एम पी एस सी थ्रूसुद्धा चार ते पाच हजाराची जाहिरात या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. वेगवेगळ्या विभागातील जवळपास मित्रांनो सव्वा लाख पदं महाराष्ट्र शासनाचे रिक्त आहेत आणि त्यापैकी पन्नास हजार पदाचे भरतीचं नियोजन महाराष्ट्र शासनाने येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये करण्याचं ठरविलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रशासकीय पातळीवर वेगाने हालचालीसुद्धा चालू आहेत, त्यामुळे या जाहिराती लवकर येतील. चांगल्या प्रकारे अभ्यास करा, अजून एक तुम्हाला संधी या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.